म्हणजे भावसार युवा सेना, बाळूभाऊ पेंटवाळ, विक्कीभाऊ शेळके, धवलभाई परमार, सर्व मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी कुष्ठधाम येथे अन्नदानाचा कार्यक्रम, तसेच वर्कशॉप येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम, तसेच श्यामनगरच्या दवाखान्यामध्ये स्त्री रुग्णालयामध्ये फळांचे वाटप, तसेच गोशाळेमध्ये चारा आणि गुळाचा वाटप असे विविध सामाजिक उपक्रम राबवून या ठिकाणी आगळा वेगळा म- मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवून माझा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यामुळे मी अतिशय सर्व मित्रमंडळांचा आभारी आहे आणि हा उपक्रम आम्ही गे- गेल्या पाच ते सात वर्षापासून, अनेक वर्षापासून हा राबवतो आणि यापुढे सुद्धा आम्ही असाच उपक्रम राबवून अं, समाजकार्य जे घेतलेला हाती समाजकार्याचा विळा आम्ही तो राबवत राहू आणि सर्व इतर जे समाजात लोक आहेत त्यांना सुद्धा या समाजकार्याचा आणि जे जे कुष्ठरोगी आहेत, मनोरुग्ण आहे, त्यांच्या ज्या भावना आहेत त्या समाजात पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
अभिषेक ताकझुरे म्हणजेच एक अ, पैलवान ग्रुप महाराष्ट्र राज्यांचे एक अ, संस्थापक अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर भावसार सेनेचे महाराष्ट्र लेवलचे ते सचिव आहेत. त्यांचं दरवर्षी अ, वाढदिवस हा फार मोठ्या धूमधडाक्यामध्ये आणि त्याचबरोबर अ, वृद्धाश्रम, अनाथाश्रम अशा ठिकाणी काम अ, त्यांचं फळ वाटपाचा कार्यक्रम चालू असते. आता या वर्षीचा कार्यक्रम सर्वप्रथम म्हणजे दिवसभर भरगच्च कार्यक्रम आहे. अ, अशोकनगर येथील मारुती मंदिर येथे महाआरतीचा कार्यक्रम झालेला आहे. त्याचबरोबर अ, वृक्षारोपणाचा बी कार्यक्रम झालेला आहे. नेरली येथील कुष्ठधाम येथे जे अ, वृद्धाश्रमामध्ये आणि त्याच्यानंतर मतिमंद आहेत, त्यानंतर कुष्ठरोगी आहेत, त्या लोकांना जेवणाचा कार्यक्रम, अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. अ, जुना मोंढा येथील अ, जे गोशाळा आहे त्या गोशाळामध्ये चारा वाटप, गुळ वाटपाचा कार्यक्रम या अ, क- केलेला आहे. आणि मला एवढं सांगायचं आहे, यांचं जे मित्रमंडळ भरगच्च आहे.
माझे म्हणजे एकट्याची नाही, हे सगळ्यांचेच मित्र आले. नांदेडमध्ये जेवढे मित्र आहेत ते दूर का होईना, दूर ज्यांचे ते फोटोमध्ये जरी पाहिले असतील त्यांनी की हे आहेत पैलवान ग्रुपचे अध्यक्ष, जे की अभिषेक भाऊ ताकझुरे. अभिभाऊ म्हणल्यावर असं ना असं कोणी नाही जे की ओळखत नाही नांदेडमध्ये. कारण ही ओळख त्यांनी कशी निर्माण केली? ही ओळख केली तर त्यांनी पहिलं कारण म्हणजे सामाजिक कार्य. त्यांचं सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे.